वाव, हिला ना असंच पाहिजे. किती जी सासू बेकार आहे ना. मग तर इतकं राग येतो ना माझ्या चांगल्या हिरोईनला असं त्रास दिल्यावर. एकतर मला काही त्रास कमी आहे का, त्यात माझ्या हिरोईनला पण त्रास. असं का करतात काय माहिती. मला काय वाटतंय, हिच्यासारखंच आहे ना मी पण माझ्या सासूला धडा शिकवते. नाहीतरी काय झाले माहिती का, सासू तर त्रास देतेच देते, त्यात ते दिराला इथं आणून ठेवलं. एकतर माझ्या सासूने माझ्या नाकी नऊ आणले आणि त्यात ना त्या दिराला इथं आणून ठेवले. इतका माझ्या डोक्याला ताप झालाय ना, मला कसं धडा शिकवू ना. सिरियलमधूनच काहीतरी शिकायला पाहिजे, मी आदर्श घेतला पाहिजे असं तर मला वाटतंय. आता रोज ही सात निभाना साथ या सिरियल बघते आणि त्या राशीसारखंच करते सगळ्या गोष्टी. राशी कशी सतवते सगळ्यांना. कोकिला तर कसली डेंजर आहे, त्या कोकिलापेक्षा पण डेंजर माझी सासू आहे. बघितले का कधी कोणी? दाखवायचे पण नाही मी तिला कधी कोणाला. लई बेकार आहे माझी सासू. आणि त्यात तो दीर म्हणणारा.
वहिनी,
आला आला वहिनी वहिनी करत ह्याने काय ऐकलं चांगलं.
वहिनी, अ वहिनी, काय करते?
काय नाही, माझी सिरियल पाहत होते मी.
काय ते भांगार सिरियल पाहत बसती, काम तर काही करत नाही. आता मस्त मॅच चालू झालं तर I P L बघायचं सोडून सिरियल बघती.
माझी मर्जी, मला जे वाटेल ते मी बघल. तुला I P L बघायची I P L बघ, तुला मॅच बघायची तर मॅच बघ, तुला खो खो बघायचं तर खो खो बघ, तुला क्रिकेट बघायचं तर क्रिकेट बघ.
बस.
मला कशाला जबरदस्ती करतोय?
हा, तसं पण तुला काय कळतं, तुला नॉलेजच नाही ना.
मला सगळं कळतं,
आणि तुला आपल्या भारताविषयी कौतुक पण नाही, म्हणून तू काय बघत पण नाही. हं. तू त्यामध्येच असते. तुला काय तुला काय कळतंय कुणाची मॅच आहे कुणाची नाही? तुला काय काय नॉलेज आहे तरी सांग.
सगळं नॉलेज आहे मला.
हा, काय?
विचार, असा प्रश्न विचार, असं उत्तर देईल. विचार.
बरं सांग, आज कोणाची मॅच आहे?
हे बघ, आज आपल्या अपोजिट कोणी पण खेळू, ठीक आहे. भारताच्या अपोजिट पाकिस्तान असून दे, श्रीलंका असून दे, ऑस्ट्रेलिया असून दे, नाहीतर अमेरिका असून दे, जिंकणार एकमात्र भारत, भारत, भारत.
अगं तू काय जरा डोक्यात येडी वेडी झाली का? I P L चालले, वर्ल्ड कप नाही भारत आणि दुसऱ्या देशांची मॅच व्हायला.
मग I P एलमध्ये पण असंच असतं.
I P L मध्ये तसं नसतं. तुला काय नॉलेज आहे?
गप काय, मला माहिती
I P L मध्ये वेगळ्या टीम असतात.
आहे. का तू गावात कुठून तरी शिकून आले गावातून.
काय नाही, मी शिकून आलो. वर्ल्ड कप मध्ये वेगवेगळ्या देशांची असते मॅच.
मला माहिती, मी बघितले इंडिया विरुद्ध पाकिस्तान
मग ते वर्ल्ड कप झालं वहिनी, वर्ल्ड कपला बघायला गेले असेल तू.
आणि मी इंडिया जिंकते.
माहिती तर काही नाही.
बरं ठीक आहे, तुला सगळं माहिती आहे ना, जा मग आता. कशाला आला इथं बोर करायला मला?
म्हणजे मी बोर करायला आलोय, मी इथं बसलोय, तू कशाला आली बसायला?
अरे म्हणजे तसं नाही बोलायचं मला. मी सिरियल बघत होते, चांगली ती राशी ना तिच्या सासूची सेवा करत होती, असं ते सिरियलमध्ये होतं, ते मी पाहत होते.
हा,
आता तू आला मग आता मला डिस्टर्ब झाला ना, म्हणून मी म्हणलं कशाला आलाय.
सिरियलचं नाव काय म्हणली?
साथ निभाना साथिया.
हा का? नाही ती सिरियल, हा का? नाही ती सिरियल मी मम्मीला बघायला लावतो, मग त्यात बघतो कोण कसे. मम्मी पण काहीतरी चांगलं शिकून त्याच्यातनं.
तुझ्या मम्मीला सिरियल बघायला सांगतोय. तुमच्या गावाला लाईट असते का?
हम्म, नाही नसती नसती.
नसते ना, मग कशी तुझी मम्मी सिरियल बघणार? म्हणजे कशाला उगाच तुझ्या मम्मीच्या डोळ्यांना त्रास देतो, राहून दे, नको बघायला तुझ्या मम्मीला सिरियल. आणि जर पण अशा सिरियल आहेत ना, त्या आमच्यासारख्या मुलींनी पाहिजे असतात. यंग जनरेशनची मुली, ज्यांचं नवीन लग्न झालंय ना, त्या मुलींनी बघायचं असतं, म्हणजे काड्या करायला बरं पडतं.
काय म्हणली?
नवीन लग्न झालेल्या मुलींनी सिरियल पाहिजे असतात.
नाही ते क वरनं काय म्हणली काहीतरी?
त्यात ती कोकिला आहे ना, ते कवरणं. हां,
हा का?
आमच्यासारख्या मुलींनी सिरियल बघायची, त्यातून काहीतरी आदर्श घ्यायचा, मग तसं सासूसोबत वागायचं असतं, म्हणून आम्ही सिरियल पाहत असतो. अरे सासूचं काय, म्हातारी झाली सासू.
काय तू नीट बोला, आत्ताच सांगतोय.
अरे सासूंचं काय असतं, त्या म्हाताऱ्या झालेल्या असतात, त्यांनी काय खायचं प्यायचं आनंदाने राहायचं, कशाला बाकी चाळे करत बसायचे सुनाच्या बाबतीत.
वहिनी तुला लय घाण सवय आहे, एवढं लक्षात ठेव, कळलं का? आणि ती घाण सवय तुला कधी जाणार पण नाही. तोंडात तोंडात फुटफुट करत बसती, काय बडबडते ते तुलाच माहिती.
आता मी काय म्हणते, अरे आता बघ, एका मुलाचं लग्न होतं, मग ती सासू पण कधीतरी सून असती, मग ती सुनेला घरात आणती, घरात आणल्यानंतर ना मग ती स्वतःचे दिवस विसरती की तिने काय केलेलं होतं. ओके, then मी ते बोलते. आणि सासूने काय करावं, तर सून घरात आली तर द्यावं सगळं राजपाट सुनेच्या हातात आणि आयटीत मस्तपैकी आनंदाने सुखाने खावं. त्या सुनाला पण किती भारी वाटतं ना की अय्या माझ्या सासूने सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर दिल्या. ते सासूला नुसतं जेलसच फील होत असतं, माझ्या लेकाला लुबडती, माझ्या लेकाला असं करते, माझ्या लेकाला आपलं केले, माझ्या लेकाला तुपलं केले, माझ्या लेकाला हे केले, आणि आम्ही सलतोय, आम्ही हे होतोय. तुम्ही काय सलता? कारण तुम्ही तसं वागता म्हणून तुम्ही सलता. कधी कळणार तुम्हाला? म्हणून सासूंनी सिरियल बघायची नाही, फक्त सुनांनी सिरियल बघायची.
हा का?
हां, नाहीतर मग काय, सिरियलमधला आदर्श सासा घेतील. आधीच बिघडलेले असतात, आधीच छळ करत असतात सुनेचा, ते सिरियल पाहून पाहून आणखीन छळ करतील. त्याचं काय, कारण की सिरियलमध्ये ना एक एक सासू खाष्ट पण असते, ललिता पवार सारखी. मग झालं का कल्याण असतं सुनेचं, तर कल्याणच मग. त्याच्यामुळं कुठल्या सासूने सिरियल बघायची नाही, सिरियल बघायची नाही, ती फक्त सुनेंनी बघायची बास. ह्या मताची मी. झालंय तसं माझं बोलून. तुला जायचं असेल तर जाऊ शकतो.
बस बस बस, लोकांना रडायला येईल इतकं ऐकून.
आता याच्यात लोकांना रडण्यासारखं काय?
त्यांचे कान किती हे झाले असते, किती बोलती,
तर मीच बोलते का? मला तर बोलायचंच नव्हतं.
चक्कर येऊन पडतात लोक तुझं एवढं भाषण ऐकून.
मी तर आपली शांत बसले होते, नाही शांत झोपले होते, तुझ्यामुळे उठून बसले. मस्त वाटत होतं फरशीवर गार गार. तर उन्हाळ्याचे दिवस लागले तर बरं वाटतंय गार.
आल्यापासून बघतोय तू तर नुसतं झोपूनच असती, काम तर काही करत नाही.
तू उठतो चार वाजता, तुला कसं दिसणार मी काम करताना? आमच्या इथे उठतात लवकर, वॉकिंगला जातात पहाटे पाचला उठून.
अगं तुला काय माहिती मी कितीला उठतो कितीला नाही, तुला नाही माहिती.
हम्म जसं काय मी या घरातच नसते.
मी योगा करत बसतो, योगा. मी सकाळी सहाला उठतो आणि सहा ते चार योगा करतो, हे तुला माहिती का?
हम्म सात ते चार आणि योगा केल्यानंतर ना राहिला असता का इथं असा? इतकं योगा तर ती शिल्पा शेट्टी पण करत नसेल.
काय
काय नाही, मी म्हटलं शिल्पा शेट्टीचं कधी योगासन बघितलंय का?
आता बोललो असतो मी
नको बोलू.
की सर्वांना योगा मी शिकवली.
सर्वांना योगा तू शिकवले. शिल्पा शेट्टी वारायला पण उभी करायची नाही आणि सर्वांना योगा मी शिकवला म्हणे. कुठे फुगरी मारावी ना ते पण कळत नाही. प्रत्येक ठिकाणी ना स्वतःच बडवत बसायचं, प्रत्येक ठिकाणी स्वतःचीच फुगरी मारायची. कसं काय जमतं काय माहिती, फुगरीतच गेलेत.
वहिनी, होय वहिनी, तू टेन्शन
काय माझे कान दुखतात, वहिनी वहिनी नको करू तू,
मग काय करू?
काय करू नको, माझ्यावर उपकार कर.
नाही मग मी काय बोलू?
एकदाच बोलत जा रे, मला एकदा बोललेलं कळतं. तुझ्यासारखी नाही मी रगील, दहा वेळा एकच गोष्ट सांगायची.
म्हणजे मी रगेल.
हां, जो असतात रे, म्हणजे ह्या वयातली मुलं आहेत ना रगील असतात, त्यांना एकच गोष्ट ना शंभर वेळा सांगावी लागते.
वहिनी तोंड सांभाळून बोल. तू काय दुसरं कोणासोबत बोलत नाही, तुझ्या दिरासोबत बोलती. Mind your language, understand?
I am better understand. मला कळतंय मी माझ्या दिरासोबत बोलते, मग मी पण ते दिराला दोन गोष्टी चांगल्या शिकवते ना की ह्या वयामधली मुलं रगील असतात, तू रगील होऊ नको, एका शब्दात सांगितलेलं ऐकत जा. कळलं का? माझ्या आईवडिलांनी मला हे शिकवलं म्हणून मला एका शब्दात सांगितलेलंच ऐकू येतं. म्हणून मी तुला हे म्हणते की दहा वेळा वहिनी वहिनी करत नको जाऊ. ह्याच्या आधी पण मी तुला शंभरदा सांगितले, पण तू इतका रगील आहे की तुला ते शंभरदा सांगितलेलं कळालंच नाही की दहा वेळा वहिनी वहिनी करत नको जाऊ, एकदा वहिनी बोल, मला ऐकू येतं. कळलं का?
नाही वहिनी, I am very stupid.
I am very very stupid.
बस झालं, स्वतःच्या तोंडानेच बोलतोय.
तुला माहिती नाही मी इतका चांगला आहे. मला आताच आताच माझ्या मित्राने सांगितलं की दक्ष तू खूप स्टुपिड आहेस. मी त्याला म्हणलो अरे स्टुपिड काय असते रे? तो म्हणला तुझ्यासारखा चांगला माणूस या सोसायटीमध्ये कोणी नाही. तर मी त्याला म्हणलो नाही बघ मी स्टुपिड नाही, मी स्टुपिड होण्यामागे सगळं माझ्या वहिनीचा हात आहे, म्हणून माझी वहिनी इज महान स्टुपिड. त्याला म्हणलो सगळ्यात
स्वतःची तर काही इज्जत नाही, माझी पण घालवतो इज्जत बाहेर सोसायटीत. मूर्ख.
त्याला म्हणलो सगळ्यात मोठी स्टुपिड माझी वहिनी आहे की तिच्यामुळे मी इतकं मोठं स्टुपिड झालो.
कुठं काय बोलावं ते देखील कळत नाही. चार माणसं जाऊन असं काही बोलतात का? हे शिकवले का तुझ्या आईने तुला?
अगं माझ्या आईला तर इंग्लिश येत नाही म्हणून मला येत नाही, तेवढं मी तुला तरी शिकवतो आणि चांगलं चांगलं सांगतो.
शाळेत काय केलं तुझ्या आईने तुला? शाळेत नाही शिकवलं?
शाळेत मी कुठं जायचो? मी जायचो क्रिकेट खेळायला, डबा घ्यायचो, डबा बिबा खायचो आणि मी खेळत बसायचो.
बघा दिवे दिवे बघा.
शाळा आता नाही.
आणि आई जर किती कौतुक करते, माझे पोरगं असं, माझे पोरगं तसं, माझे पोरगं असं, माझे पोरगं तसं. जायचं भात खायचं आणि पळून जायचं शाळेतून क्रिकेट खेळायला.
हा पेपर लिहायला गेलो सर.
माहिती माहिती तुझ्या दादाला सांगितलं होतं तुझ्या एका मित्राने, पण ते तर मीच होते. दादा तर त्याच वेळेस पट्टा काढला होता दादाने, म्हटला होता ह्याला आहे ना वटणीवरच आणतो, पण मीच होते ती, मीच ते तुला वाचवलं, मीच बोलले राहून दे, ह्या वयात मुलं अशीच असतात.
म्हणून तर मी तुझे इतकं सोसायटीमध्ये मी सगळ्या बायांना सांगतो, सगळं कौतुक, मी तुझंच कौतुक करतो. आज जे काय मी टॅलेंटेड माझ्या वहिनीमुळे. बरं ते सगळं जाऊन दे. माझं काय म्हणणं आहे?
नावं ठेवून येतो सोसायटीत मला.
नाही ग, माझं काय म्हणणं आहे, तू असे छोटे छोटे का कपडे घालते वहिनी?
माझं घर आहे, मी छोटेच कपडे घालणार.
हा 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 माझा रूम आहे, कळलं का? माझ्या रूम मध्ये बसती गारव्याला. तुझ्या रूम मध्ये एक खिडकी पण नाही साधी, छोटीशी खिडकी, वारा येत नाही. माझी मोठी खिडकी, तिथं वारा चांगलं येते, गरम होते म्हणून आली इथं. साडी बिडी घालून ये, ड्रेस घाल.
माझी मर्जी, तुझ्या दादाला असेच कपडे आवडत होते.
मी स्विमिंगला जायचो ना तेव्हा असा बरमुडा घालायचो. बरं ते सोड, तुझ्या आवड, मला काय करायचंय, घालण्या तर नको ती काय तर. बरं वहिनी, बरं वहिनी कसा विषय आता? तू स्वयंपाक तर काय केला नाही, चार वाजले अजून
गवार गवार केली, भाकरी केली.
मला वाटलं नाही, मी काही जेवलो नाही, कळलं?
का जेवला नाही? जेवायच्या वेळेस कुठं गेलता तुम्ही?
अगं मी सांगितलं ना योगा करत होतो, तू का विश्वास नाही करत माझ्यावर?
किती खोटं बोलतो, किती खोटं बोलतो. खोटं बोलण्याला पण काहीतरी लिमिट असते. जा, भाकरी करून ठेवली, गवारीची भाजी करून ठेवली, मस्त चमचमीत.
भाकर बिकर नाही खाणार मी, दात दुखते माझं. चपात्या बनवजा पातळ पातळ.
चपात्या नाही बोलायचं रे, आपण सोसायटीत राहतो, पोळी बोलायचं, पोळी.
अगं ते आमच्या गुढीपाडव्याला आम्ही ती पोळी बनवतो कुठली, ते काय पुरण बिरण टाकून, ती झाली गोड पोळी. आता मला चपाती खायची, कळलं का?
नाही रे, गव्हा गव्हाचं पीठ नाही घरात.
हाय दादा आदानी कालच दळून आणले, नको खोटं बोलू.
परवा दिवशीच मम्मीने गहू पाठवलेले गावावरनं.
ते अजून नीट करायचीत, त्यात मरणाचे सातू आहेत.
काय म्हणजे माझ्या मम्मी माझ्या मम्मीने नीट करून पाठवलेत आणि दळून पण आणले पीठ.
हम्म, जाऊन ते पोतं खोलून बघ, ह्याच्या मम्मी सारखाच कचरा भरलाय त्यात.
अगं दळून पीठ आणले. काय बोलली?
अरे तुझ्या मम्मीच्या नकळत कोणीतरी कचरा भरलाय त्यात असं बोलले मी.
हा का?
हम्म,
मला चुकून काय ऐकू आलं मम्मी नाही सांगत तुला.
नको सांगू ना, ते मला ऐकण्याची इच्छा पण नाहीये. तुला काय वाटलं आणि काय नाही वाटलं.
बरं ठीक आहे.
मी काय म्हणते, जा आणि ते पोतं उघडून बघ, त्याच्यामध्ये फार प्रचंड कचरा आहे, म्हणून मी ते साफ नाही केलेलं, कळलं का?
हा का?
हो, म्हणून काल मी फक्त बाजरीचंच दळण दिलं होतं दादाजवळ आणि दादाने तुझे फक्त बाजरीचंच दळण दळून आणलं. ठीक आहे,
बरं वहिनी,
जे बनवलं ते गपचूप खा. इथं काही मोलकरण नाही लावलेली सतरा गोष्टी सतरा वेळा बनवून द्यायला.
तू कशाला आहे?
मला बरेच काम आहेत, कळलं का?
काय काम करती? आता जर फोन घेऊन पडलेली.
मी आज फार दुःखी झाले.
का ग वहिनी, काय झालं?
जाऊ दे, तुला कशाला सांगू.
पण वहिनी माझ्या डोक्यात एकले प्लॅन आलाय, सांगू ना.
नको, मी फार दुःखी आज.
नाही तुला सांगतो, तुझं अख्खं दुःख जाईल.
नको नको, तुम्हाला विचार नको तू दुःखी का आहे असं विचारायचं असतं दुःखी माणसाला.
हा.